नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपली जी स्कॉलरशिप परीक्षा होतीये, म्हणजे आपली जी OO academy आहे यांनी एक स्कॉलरशिप आयोजन केलेले आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, ही जी स्कॉलरशिप आयोजन केलेली आहेत त्या स्कॉलरशिपची आपली सिलेबस काय आहे किंवा आपल्याला कोणते कोणते विषयांची प्रिपरेशन करायचं आहे हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की आपली जी स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे ते पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत आहेत. तर ही जी वर्ग पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत आहेत, या वर्गात या पाचवी ते दहावीपर्यंत आपण असं दोन ग्रुप काढले आहेत. कसे दोन ग्रुप? ग्रुप ए आणि ग्रुप बी. तर आपल्याला माहिती आहे ग्रुप ए मध्ये आपल्याला पाचवी ते सातवी आहेत आणि ग्रुप बी मध्ये आपल्याला आठवी ते दहावी आहेत, बरोबर. तर मित्रांनो, आज आपण ग्रुप बी ची जी सिलेबस आहेत, ग्रुप बी ची जी सिलेबस आहेत हे आपण पाहणार आहोत. तर पाहूयात ग्रुप बी ची सिलेबस. आता ग्रुप ए ची सिलेबस मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड आहे. तर ग्रुप बी ची जी सिलेबस आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, सिलेबस पाहण्यापूर्वी आपण पाहूयात आपली जी स्कॉलरशिप टेस्ट होती आहे ती कधी होणार आहे, किती वेळसाठी होणार आहे किंवा किती लाखांची भव्य स्कॉलरशिप आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपली ही जी परीक्षा होती आहे म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, काय तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजे MSTE ही आपली 2024 मध्ये होणार आहे, बरोबर. आता ही जी परीक्षा आहे ती 7 जानेवारी 2024 ला होणार आहे. कधी तर 7 जानेवारी 2024 ला. ही जी 7 जानेवारी 2024 ला परीक्षा होणार आहे तर ही परीक्षा आपली ऑनलाईन होणार आहे. कधी तर ऑनलाईन होणार आहे. तर आपली जी वेळ आहे ती सकाळी 10 ते 11:30 आहे. किती तर सकाळी 10 ते 11:30 आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल, एक क्वेश्चन येत असेल माइंडमध्ये की ही परीक्षा ही परीक्षा आपली निगेटिव्ह मार्किंग आहे का, निगेटिव्ह मार्किंग. तर मित्रांनो, आपली जी ही परीक्षा होणार आहे त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, म्हणजे नो निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर. ही पण मी तुमची क्लिअर केलेली आहे आता. तर मित्रांनो, आपली जी परीक्षा होत आहे ती 24 लाख, बघा किती तर 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट होत आहे. हे त्या पाचवी ते त्या दहावीपर्यंत, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत होत आहेत. तर मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे की आपली ही OO अकॅडमीने स्कॉलरशिप आयोजन केलेलं आहे, पण तुमच्या वर्गामध्ये जे तुमची फ्रेंड असेल किंवा तुमची मित्रमैत्रीण क्लासमध्ये असेल त्यांना नाही माहिती आहे, तर तुम्ही त्यांनाही सांगू शकतात की ही परीक्षा होत आहे, बरोबर. तर पाहूया आपण आपली जी सिलेबस होत आहे हे.
तर बघा मित्रांनो, आपली जी ग्रुप बी साठी सिलेबस आहेत म्हणजे 8वी ते 10वी पर्यंत जे वर्ग जे मुले आहेत त्यांच्यासाठी ही सिलेबस आहेत. तर MSTE exam syllabus group B standard 8 to 10. तर बघा, आपली पहिली जी सब्जेक्ट आहे तर कोणती आहे? तर सामान्य ज्ञान. काय आहे? तर सामान्य ज्ञान. आता ही सामान्य ज्ञान किती प्रश्न विचारणार आहोत? तर 50 प्रश्न विचारणार आहोत आपण 50 मार्कासाठी. किती? 50 प्रश्न विचारणार आहोत आपण 50 मार्कासाठी. त्यानंतर आपली जी दुसरी विषय आहेत, ती कोणती आहे? इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरण म्हणजे आपली इंग्लिश ग्रामर, बरोबर. ही इंग्लिश ग्रामर आपल्याला एकूण 20 प्रश्न विचारणार आहेत. 20 प्रश्नासाठी ही इंग्लिश ग्रामरचे प्रश्न येणार आहेत. किती मार्कासाठी? तर 20 मार्कासाठी. त्यानंतर आपली जी तिसरी विषय आहे ती आहे आपली मराठी व्याकरण. कोणती? तर मित्रांनो, तिसरी विषय आपली मराठी व्याकरण आहे, बरोबर. ही मराठी व्याकरण आपल्याला एकूण 20 प्रश्न विचारणार आहेत. म्हणजे मराठी व्याकरणमध्ये आपल्याला एकूण 20 प्रश्न येणार आहे 20 मार्कासाठी. आणि आपली जी चौथी विषय आहे ती कोणती आहे? बुद्धिमत्ता चाचणी. आपल्याला माहिती आहे बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे मेंटल ॲबिलिटी, आणि आपण ह्याची अभ्यास पण केलेला आहे. तर या मेंटल ॲबिलिटीमध्ये खूप इझी आहेत. मेंटल ॲबिलिटी आपल्याला एकूण 10 प्रश्न विचारणार आहेत, एकूण 10 मार्कासाठी. किती? तर एकूण 10 प्रश्न एकूण 10 मार्कासाठी. म्हणजे आपली जी परीक्षा होणार आहे ती एकूण 100 प्रश्नासाठी येणार आहे. म्हणजे 100 प्रश्नासाठी गट बी मध्ये, ग्रुप बी मध्ये 100 प्रश्न येणार आहेत 100 मार्कासाठी. आणि आपल्याला माहिती आहे यामध्ये नो निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर. नो निगेटिव्ह मार्किंग आहे. ही प्रश्न आपल्याला एकूण 90 मिनिट, किती? तर एकूण 90 मिनिट्स, 90 मिनिट्समध्ये आपल्याला हे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत मित्रांनो. तर ही तर झाली आपली सिलेबस. आता या विषयामध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक्स विचारणार आहोत हे पाहणार आहोत, बरोबर. तर बघा, आपली जी पहिली विषय आहे ती कोणती आहे? तर सामान्य ज्ञान. आणि आपल्याला माहिती आहे सामान्य ज्ञान आपल्याला एकूण 50 मार्कासाठी विचारणार आहेत. किती? तर 50 मार्कासाठी. तर या सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारणार आहेत पाहूया. सामान्य ज्ञान म्हणजे आपल्याला माहिती आहे काय असतं, तर ही जनरल नॉलेज असते, बरोबर. आता ही जनरल नॉलेज जी आहे, जनरल नॉलेज आपल्याला माहिती आहे काय असतं. नॉर्मल जनरल नॉलेज म्हणजे आपल्या इंडियामध्ये काय होतंय किंवा ह्याची हिस्ट्री काय होती, पास्ट काय होती, म्युझिकची पास्ट काय होती, किंवा कोणतीही आपल्याला सगळं विचारणार आहोत. तर बघा, आपली जी जनरल नॉलेजची टॉपिक्स आहेत म्हणजे कोणते कोणते टॉपिक्सवर, बघा मी तुम्हाला किती हिंट देते आता. बघा, मी तुम्हाला मेन टॉपिक्स ही सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे, बरोबर. तर आपण विज्ञानमध्ये आपल्याला जनरल नॉलेज प्रश्न विचारणार आहेत. राजकारण, आपली क्रीडा, इतिहास, शास्त्रीय संगीत, कला, साहित्य, सामान्य विज्ञान, भूगोल, वैद्यक, शोध आणि संशोधक, बरोबर. त्यानंतर जीवनशास्त्र, चित्रपट, लोकप्रिय संगीत, माहिती व तंत्रज्ञान, संगणकाशी संबंधित प्रश्न आणि इतर जनरल टॉपिक्स. तर बघा, आपली जी जनरल नॉलेज आहे, इतिहास झाली किंवा चित्रपट झाली किंवा जीवनशास्त्र काय आहे किंवा आपले लोकप्रिय संगीत कोणते किंवा त्यांचे लोकप्रिय संगीतकार कोण आहे, माहिती किंवा तंत्रज्ञान, सामान्य विज्ञान, भूगोल या सगळ्यामध्ये आपल्याला जनरल नॉलेज माहिती आहे, आपली जनरल नॉलेज. तर या विषयावर म्हणजे या टॉपिकवर आपण ही प्रश्न विचारणार आहोत, बरोबर. त्यानंतर आपली जी दुसरी विषय आहे ती कोणती आहे? बुद्धिमत्ता चाचणी. किती मार्काचा, किती प्रश्न आहेत यामध्ये? 10 प्रश्न विचारणार आहोत, बरोबर. तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला कोणती कोणती टॉपिक्स आहेत तर पाहूयात. त्यामध्ये आपल्याला क्रमबद्ध मालिका, काय तर क्रमबद्ध मालिका, क्रमबद्ध मालिका आला, संख्या संचालित झाला, संख्या संचालित संचातील अंक शोधणे किंवा समान शब्द किंवा परस्पर शब्द, समान शब्द किंवा परस्पर शब्द झाला, आकृत्यामधील अंक शोधणे, आकृत्यामधील अंक शोधणे झाला, कालमापन झालं, कालमापन म्हणजे दिनदर्शिका झाली, रांगेवर आधारित प्रश्न झालं किंवा सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने झाली किंवा आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीची आरशातील प्रतिमा किंवा आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब. म्हणजे काय झालं? मिरर इमेजेस. आपल्याला माहिती आहे मिरर इमेजेस काय असतं. आपल्याला चित्र देतात आणि मिरर इमेजेसमध्ये ही चित्र कसं दिसणार आहे आपल्याला विचारतात. हे सगळं झालं. दिशा व अंतर झाली किंवा घड्याळ नातेसंबंधाची ओळख झाली, निरीक्षण आणि आकलन झाली किंवा वर्गीकरण झालं, वेन आकृती, कॅलेंडर, घड्याळे आणि निर्णय निश्चय झाला. हे सगळं आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये विचारणार आहेत, बरोबर. म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी खूप इझी आहे, आपल्याला काही लोड घ्यायची हे नाहीये, खूप इझी विषय आहे. फक्त आपल्याला काय पाहिजे तर आपल्याला प्रॅक्टिस पाहिजे, बरोबर. त्यानंतर मित्रांनो आपली जी तिसरी विषय आहे ती कोणती आहे तर तिसरी विषय आपली कोणती आहे तर तिसरी विषय आपली इंग्रजी व्याकरण म्हणजे इंग्लिश ग्रामर, बरोबर. तर या इंग्लिश ग्रामरमध्ये आपल्याला काय काय विचारणार आहे तर पाहूया. यामध्ये आपल्याला ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब्स आहे, पंक्च्युएशन्स आहेत, सेंटेन्स स्ट्रक्चर्स आहेत, वर्ब आहे, कंजक्शन आहे, टेन्सेस आहे, व्हॉइस आहे, आर्टिकल्स आहे, प्रिपोजिशन, मॉडल वर्ब्स, सिनोनिम झाला आणि अँटोनिम झाला, रूट ऑफ वर्ड झाली, आपली प्रिफिक्स आणि सफिक्स झाली, फ्रेसल वर्ब झाली किंवा आयटम्स आणि फ्रेसेस. हे सगळं आपल्याला इंग्लिश ग्रामरमध्ये विचारणार आहेत, बरोबर. तर ही काय झाली, ही आपली इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरणची टॉपिक झाली. त्यानंतर आपण मराठी व्याकरण, आपली जी चौथी विषय आहे ती कोणती आहे तर मराठी व्याकरण ही आपली चौथी विषय आहे, बरोबर.
तर या मराठी व्याकरणमध्ये कोणते कोणते विषय विचारणार आहेत तर पाहूया. मराठी व्याकरणमध्ये आपल्याला वाक्यरचना, शब्दार्थ, त्यानंतर प्रयोग, समास आणि समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे सगळं आपल्याला व्याकरण झालं. त्यानंतर बघा म्हणी व वाक्यप्रचार, काय तर म्हणी व वाक्यप्रचार, वाक्यात उपयोग, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, काय समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांचे घरे हे पण विचारणार, प्राणी व त्यांचे घरे. त्यानंतर ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांचे पिल्ले, प्राणी व त्यांचे पिल्ले, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, म्हणजे प्रसिद्ध पुस्तके कोणती आणि त्यांची लेखकचे नाव काय आहे हे पण आपण विचारणार आहोत. तर तुम्ही प्रिपरेशन करा, खूप इझी होणार आहे, काही लोड घेऊ नका, फक्त नॉलेज आणि प्रिपरेशन आणि मॉक टेस्ट घ्या, हे महत्त्वाचे आहे. तुम्हाला नॉलेज आणि प्रिपरेशन जास्ती पाहिजे. आपली सगळे अभ्यास झाली, फक्त आपल्याला प्रिपरेशन्स पाहिजे, बरोबर. तर मित्रांनो, ही तर झाली आपली SYLLABUS किंवा विषय किती मार्काचा येणार आहेत, विषयामध्ये किती प्रश्न विचारणार आहेत, किती मार्कासाठी विचारणार आहेत, किती वेळा कधी किंवा किती कधी आपली ही परीक्षा होणार आहे, हे झालं. आता मित्रांनो, <clears throat> आपली जी ॲप आहे म्हणजे आपली जी OOAcademy, ही जी OOAcademy scholarship आयोजन केलेलं आहे, त्यांचा एक ॲप आहे, त्या नाव आहे OOAcademy Pune. यामध्ये आपण कोर्सेस देतात, स्कॉलरशिपचे काय देतात, तर स्कॉलरशिपचे कोर्सेस देतात, बरोबर. त्यानंतर ही कोर्सेस ऑनलाईन कोर्स आणि टेस्ट ॲपवर तसेच लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर सुद्धा उपलब्ध आहेत. त्यानंतर मोबाईल नंबर आहे आमचा, ही आपली मोबाईल नंबर आहे, तुम्ही या मोबाईल नंबरवर कॉल करून आपल्याला इन्फॉर्मेशन पाहिजे तर इन्फॉर्मेशन घेऊ शकतात किंवा व्हॉट्सअपही करू शकतात इन्फॉर्मेशनसाठी. आपली ही टेलिग्राम ग्रुप आहे, ही आपली टेलिग्राम ग्रुप आहे, तुम्ही टेलिग्राम ग्रुपवर जॉईन व्हा आणि आपली जी स्कॉलरशिप होणार आहे त्या स्कॉलरशिपची अपडेट पहा, लेटेस्ट अपडेट. त्यानंतर इंस्टाग्रामची ID आहे, ही आपली इंस्टाग्राम ID आहे आणि ही आपली यूट्यूब चॅनल आहे. आपली जी यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलवर आपल्याला स्कॉलरशिपची खूप सारी माहिती दिलेली आहेत किंवा विषयांची खूप सारी माहिती दिलेली आहेत किंवा आपले महाराष्ट्रामध्ये किंवा आपली इंडियामध्ये कोणते कोणते स्कॉलरशिप होत आहे हे सगळं ही माहिती दिलेली आहेत. तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन आम्हाला सबस्क्राईबही करू शकतात, सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेट घ्या. त्यानंतर मित्रांनो, ही झाली आमची आपली जी ग्रुप बी होती, ग्रुप बीची SYLLABUS संपला आता. तर मित्रांनो, आता आपली ग्रुप बीची SYLLABUS झाली. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ छान वाटेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही माहिती पडेल की आपल्या OOAcademyनी एक स्कॉलरशिप आयोजन केलेलं आहे, त्यांनाही सांगा, तेही एक्झाम देईल. तर बघा मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपण ह्या आज विषय संपूया. Thank you. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.